नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आज आपल्याला महत्त्वाचा असा भाग पाहायला मिळत आहे की मधुभाऊंची तब्येत बिघडली होती, ती आता स्टेबल झाली आहे. तर इथे अर्जुन प्रश्न करतो, असं का घडलं? त्यावेळेला ते सांगतात की पेशंटसोबत अशा काही गोष्टी घडतच असतात, तुम्हाला बाहेर चला मी सांगतो म्हणत सगळ्यांना बाहेर घेऊन जातो. पण तिथे सायली बसून मधुभाऊंशी भांडत असते, तुम्ही मला सोडून कधीही कुठेही जायचं नाही आणि गेले तर बघा, असं सगळं ती बोलत असताना मी कधीच कुठे जाणार नाही असं डोळ्यांनी इथे मधुभाऊ पापण्यांची उघडझाप करून दाखवतात आणि प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी मधुभाऊ डोळ्यांच्या पापण्यांचा सहारा घेत असतात. हे जेव्हा सायलीच्या लक्षात येतं, सायलीला इतका आनंद होतो आणि मग ती म्हणते, याचा अर्थ मधुभाऊ माझ्या गोष्टी ऐकत आहे, त्याला प्रश्नाला उत्तर म पापण्यांची उघडझाप करून देत आहे. ही गोष्ट सांगण्यासाठी ती घाईगडबडीत अर्जुनला बाहेर बोलवते, बाहेरून आतमध्ये बोलवून नेते आणि बाहेर मध्ये गेल्यानंतर ती एक दोन प्रश्न विचारते की मधुभाऊ, आम्ही सगळेजण तुम्हाला भेटायला इथे आलो आहोत, त्यामुळे तुम्हाला आनंद वाटत आहे ना? सगळेजण टेन्शनमध्ये असतात. खरंच मधुभाऊ पापण्यांची हालचाल करतात का? मग भास झाला असेल बहुतेक असं म्हणत तिथे सगळेजण बोलत असतानाच मधुभाऊंनी पुन्हा एकदा पापणींची उघडझाप करून दाखवली. इतका आनंद सायलीला होतो बघा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर इथे मधुभाऊ देऊ लागले आहे. आणि मग सगळेजण घरी जायला निघतात स आणि अर्जुन आणि सायली मागे थांबतात. इथे अर्जुन सायलीला प्रश्न विचारतो की तू आली तेव्हा तब्येत स्टेबल होती, तू आल्यानंतर स्टेबल स्टेबल तब्येत बिघडली, तू असं काय बोलली त्यांना? मग ती सांगू लागते की मी मधुभाऊंजवळ माझं मन मोकळं केलं, मी डी एन ए टेस्टबद्दल बोलले, सदाशिव लोखंडेबद्दल बोलले आणि माझं मनातली गोष्ट मी मधुभाऊंना सांगितली की मला असं वाटते ते माझ्या आईबाबांनी, ते ऐकल्यानंतरच बहुतेक त्यांची तब्येत बिघडली, याचा अर्थ आपण त्यांना इथे घेऊन यायला हवं. आपल्या प्रश्नाचं खरं उत्तर आता मधुभाऊच देतील. घरी जाऊन मग सगळेजण तब्येतीची चौकशी करू लागतात, कसे आहे तुझे मधुभाऊ? तर ती सांगते आता बरे आहे, फ्रेश झाले की मी पुन्हा हॉस्पिटलला जाईल, पण जाताना सदाशिव लोखंडे आणि मैनावतीलाही घेऊन जाईल. आता त्या दोघांना का घेऊन जायचं आहे? तर मधुभाऊंची आणि त्यांची ओळख घालून द्यायला हवी की नाही? इथे आजीही या गोष्टीला दुजोरा देते, खरं आहे, मधुभाऊंना भेटायला हवं, त्यांनी पण कितीही सांभाळले त्यांनी त्यांच्या सायलीला. आणि मग इथे सायली म्हणते आम्ही दोघंजणं त्या दोघांना घेऊन पुन्हा एकदा हॉस्पिटलला जात आहे, त्यामुळे मी फ्रेश होते असं म्हणत ती रूममध्ये जाते. तिकडे सदाशिव लोखंडे आणि मद मैनावती विचार करत असते की आता लवकरात लवकर आपल्याला घाई करायला हवी, मोठं असं गाठोडं ह्या घरातून मिळवून इथून फरार व्हायला हवं, नाही तर इथून रिकामे हात हलवत आपल्याला जावं लागेल. तर सदाशिव लोखंडे म्हणतो इतकी काय घाई झाली आहे आणि एवढ्या मोठ्या घरात हात मारायचा थोडा विचार करून मारायला हवा. आणि त्या दोघांचं चोरीबद्दल विषय चाललेला असतानाच इथे दरवाजा उघडते आपली सायली. सायलीला पाहून मैनावती खूप घाबरते, हिने माझ्या गोष्टी ऐकल्यात की काय, पण तिच्या एकही गोष्ट सायलीने ऐकलेली नसते. सायली सांगायला येते की माझ्या मधुभाऊंची तब्येत फार बिघडत आहे, तर त्यांना तुम्ही दोघांनी भेटायला हवं, त्यांनी मला लहानचं मोठं केलं आहे ना, तर आत्ताच आपण दो त्यांना भेटायला चाललो आहे असं म्हणत ती त्यांना सोबत घेऊन जायला निघते. इकडे प्रिया यांच्या गोष्टी ऐकते, फाशीत आपल्या बाजूने पडताय, याचा अर्थ तिला खरंच तिचे आईवडील वाटताय, म्हणजे आता माझं काही टेन्शनचं काम नाही असं इथे प्रिया विचार करते. आणि सायली आता ह्या दोघांना घेऊन हॉस्पिटलला जायचं म्हणून निघालेली असते.
इकडे सचिनला खूप सारे मिस कॉल दिसतात मोबाईलमध्ये अस्मिताचे आणि बिचारी आपल्याला इतका वेळ कॉल कर करत होती, आपण तिच्या एकाही गोष्टीला उत्तर दिलेलं नाही. तर तो तिला व्हिडिओ कॉल करतो आणि आपल्या बाळाबद्दल, आईबाबांबद्दल सगळं काही सांगू लागतो, बोलू गप्पा मारत बसलेला असतो. आणि ती सांगते की हल्ली मला खूप घाबरायला होतं, आज ना आईबाबांना भेटायला आम्ही सगळेजण जाणार आहोत, तर तिकडे जाऊन आम्ही खूप गप्पा गोष्टी करू. तर त्या दोघांच्या फोनमधल्या गप्पा इथे छान प्रकारे रमलेल्या गमलेल्या असतानाच सचिनच्या खोलीमध्ये इथे आपली साक्षी येते. साक्षी पाहत असते की हा व्हिडिओ कॉलवर बोलतोय, पण नक्की कोणाशी बोलत आहे म्हणून तिला शंका वाटते. तिला असं वाटतं की त्याच्याजवळ जाऊन पाहावं का, तो कोणाशी बोलत आहे. इथे सचिनच्या लक्षात येतं साक्षी आपल्याकडे येत आहे. अर्जुन आणि सायली इथे तिचे आईवडील जे आहे त्यांना घेऊन पोचलेले असतात मधुभाऊंच्या भेटीसाठी. मधुभाऊंना भेटून इथे सदाशिव बोलतो की माझ्या लेकीला तुम्ही लहानचं मोठं केलं, एवढं मोठं केलं, तिचं एवढं चांगले संस्कार घडवले, तिचं चांगल्या घरात लग्न लावलं, श्रीमंत घरी ती माझी मुलगी तुम्ही पाठवली, चांगले संस्कार घडवले, खरंच तुमचे खूप खूप आभार आहे, तुमच्यामुळे आमची मुलगी सुखरूप आहे आणि एवढ्या चांगल्या ठिकाणी आहे. असं सगळं बोलत असताना मैनावती म्हणते, अहो तुम्ही काय बोलताय, त्यांना काय ऐकायला तरी जात असेल का? सदाशिव म्हणतो की अगं ते सगळं ऐकताय आपले, त्यांची हात हालचाल होत नाही पण त्यांना सगळं ऐकायला जाते, तर आपण त्यांना फळं घेऊन यायला हवी होती. तरी ते सायली म्हणते काही गरज नाही, त्यांना काही खाता पिता येणार नाही, त्यामुळे तुम्ही आता गेले तरी चालेल, आम्ही रात्रभर इथेच थांबणार आहोत, असं म्हणत सदाशिवला आणि मैनावतीला ते घरी जायला सांगतात. इकडे सचिनचा कॉल चालू असतो, एकदम धकधुक धकधुक सा साक्षीच्या मनात होत असते, कोण असेल व्हिडिओ कॉलवर ते पाहण्याची तिला उत्सुकताही असते. आणि इथे सचिन बोलत असतो की रूल्स is rules, मला रूल्समध्येच राहायला आवडतं आणि मी सांगितलं तसंच सगळ्यांनी वागायचं, असं म्हणत तो त्याच्या स्टाफला इन्स इन्स्ट्रक्शन देत असतो. ते साक्षी पाहते, साक्षीच्या जीवात जीव येतो, ओह म्हणजे हा ऑफिसबद्दल बोलत होता. आता इकडेच आपले मधुभाऊ काही उत्तर देतील का म्हणून साई सायली प्रयत्न करत असते. सायली म्हणते, बाबा तुम्ही पाहिलं नाही, हे माझे आई बाबा आहे, मला ना फार शंका वाटते यांच्याबद्दल, का कोणास ठाऊक माझी आणि यांची नाळच जुळत नाही, हे चोऱ्या माऱ्या करतात आणि दरवेळेला काही ना काही खोटं बोलतात, माझ्यात आणि यांच्यात साम्यच नाही, माझं मन सांगते माझी आणि यांची नाळ एक नाही, D N A test test report काहीही सांगू पण माझं मन सांगते की हे माझे आईबाबा नाही, तुम्हाला काय वाटतं हे माझे खरे आईबाबा आहे का? आता इथे नजर पडते मधुभाऊच्या चेहऱ्यावर, काय हालचाल करतील ते म्हणून. इकडे मैनावती मात्र आता घाई करते नवऱ्याला, आपल्याला लवकरात लवकर घाई गडबड करून हे सगळं काही संपवायला हवं, खूपच वाढत चालले हे, लवकरात लवकर डल्ला मारूया आपण यांच्या घरावरती. आणि मी आज पाहिलं सगळेजण बाहेर चालले, घरामध्ये आजी एकटी होती, तन्वी ही बाहेर गेलेली आहे आणि हे दोघं नवरा बायको इथे आहे, म्हणजे आपल्याला लवकरात लवकर घरी जाऊन त्या आजीला काय काहीतरी दिलं घेऊन गुंगीचं औषध की लगेच झोपी जाईल, मग आपल्याला घर घरात हात साफ करायला किती वेळ आहे बघा, आजच आपण चोरी करून हे घर सोडून जाऊया. इथे दोघा नवरा बायकोंचं चांगलाच प्लॅन शिजत आहे आणि दोघंजणं चोरी कशी करायची तेही ठरवत आहे.
ते लवकरच घरात डल्ला मारणार. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळत आहे की मधुभाऊंना आता इथे सायली स्पष्टच विचारते, मधुभाऊ माझ्या प्रश्नांचे उत्तर द्या, माझ्या मनात खूप कालवा कालव चालू आहे, माझ्या प्रश्नांचे उत्तर फक्त आणि फक्त तुम्हीच देऊ शकता, माझं मन फक्त तुम्ही शांत करू शकतात, माझं मन मला सांगते की ते दोघं माझे आईबाबा नाही, तुम्हालाही तेच वाटतं ना? ह्या प्रश्नावरती मधुभाऊंनी डोळ्यांनी होकार दिला. अर्जुन सांगतो याचा अर्थ ते सांगत आहे की तुझे आईवडील दुसरे कोणतरी आहे आणि ते दोघंजण तुझे आईवडील नाही. वेगवेगळ्या पद्धतीने ते सायली प्रश्न विचारते, ते दोघं माझ्या आईवडील आहे का, D N test report match झाले, तुम्हाला खरं वाटतात का, नाही ना? तर ते होकार देतात. म्हणजे हे डी एन ए वगैरे काहीही मानू नको, तुझे आईवडील सदाशिव लोखंडे नाही हे स्पष्टच आता मधुभाऊंनी डोळ्यांच्या खानाखुणांनी सायली आणि अर्जुनला सांगितले. आता इथे सायली म्हणते त्या दोघांना मी चांगला धडा शिकवेल, ते दोघं आता माझ्या आईवडील नाही हे मला कळलं आहे. आता त्यांनी घरामध्ये मात्र धूम ठोकली आहे, ती आजीला कॉफीमध्ये गुंगीचं औषध देऊन तिला चांगलं झोपवून सगळ्या घराच्या तिजोऱ्या साफ केल्या आहे आणि ते गाठोडं घेऊन पळत जात असताना इथे सायलीची नजर चोरांवर पडते. चोर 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 असं म्हणत इथे सायली त्या दोघांच्या मागे धावते, त्या दोघांना धरपकड करत पकडते. त्यांचा चेहरा खोलून पाहिल्यावर कळतं की सदाशिव आणि मैनावती घरात चोरी करत आहे. आता इथे सायली त्या दोघांना चांगला धडा शिकवणार. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्ही सगळेजण सबस्क्राईब करायला विसरतात, बेल आयकॉन बटन दाबायचं. चला तर मग आपण पुन्हा भेटूया, धन्यवाद.